हा, हॅलो. प्लेटी कुठे ठेवल्या? प्लेटी.
इकडे बघून नाकात नको घालू ती पोळी.
बाजून बाजून.
माझ्याकडे बघतीये.
माझं मिस्टर आणि मिसेस सोरटे.
अरे.
असू दे, थांब.
मिस्टर आणि मिसेस सोरटे.
हम्म.
माझं सगळं.
असंच बसणार, असंच बसणार. हात धुवायचाय, हात धुवायचाय. चला, हात धुवा.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर आता आम्ही कुठे चाललो हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असेल, तर चला तर मग सांगूया. आज आहे 15 ऑगस्ट आणि आमच्या जाऊबाईच्या घरी आहे परडीचा कार्यक्रम. तो आम्ही आता तिकडे निघालेलो आहे. आणि आता दुपारचे वाजलेले ऑलमोस्ट 2:30. हाफ डे कामावरून आलेली आहे मी. अहो घरीच होते, 15 ऑगस्टची सुट्टी होती म्हणून. तर चला तुम्हाला दाखवतो की आम्ही नेरूळला चाललेलो आहोत आणि कशा प्रकारे आमचा छोटासा परडीचा कार्यक्रम होणार आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ नक्की पहा, कंटिन्यू पहा. बघू शकता आम्ही आलेलो आहोत आणि देवपूजा झालेली आहे.
हा, टाका पाणी.
हे बघा.
साखर. ए, कुठे गेली प्रमिला? कुठे आहे?
हा, हे बघा. गाणून काढून द्यायला.
मामीला बोल, मामीला बोल.
काय हारबीर आणलं होतंस ना तू, ते दिलं का लावलं? अजून काय राहिलं?
भाजी.
शाकीचा शाकीचा चमचा घे त्याच्यात.
काकी पापड बाहेर अगरबत्ती नाही लावायची का? नंतर लावायच्या अगरबत्त्या.
ह्याच्यात दोन टाकले, तिथं टाकायचे आणि ह्याच्यावर टाकायचे.
सपवू नका जरा पण सपवू नका.
नाही.
इकडे या तुम्ही एक मिनिट फक्त.
अनिल मम्मी बोलली इथे ठेवायला.
ह्याच्या निवदावर नको टाकायला.
नाही नाही, मी उद्या उन्हा टाकायचं.
हे झालं. नेऊ हे मी.
ते फोडायला बोलवायला पाहिजे ना.
अरे सोनाली.
हा, आली. मेथीची भाजी राहिली. हे बघ, ह्याच्यात घे, ह्याच्यात.
तळमळ माझी पुरवा, इच्छा माझी पुरवा, मला रेणुका भेटवा.
मला रेणुका भेटवा.
तळमळ माझी पुरवा,
इच्छा माझी पुरवा, मला रेणुका भेटवा, मला रेणुका भेटवा.
तळमळ माझी पुरवा,
कशाला या या संसाराचा त्रास होतो यो माझ्या जीवाला, कशाला या या संसाराचा.
हा, हॅलो, तिकडे जा. प्लेटी कुठं ठेवल्या? प्लेटी.
तेव्हा हात धुवून ये बाळा.
इकडं बघून नाकात नको घालू ती पोळी.
बाळा जा, हात धुवून ये.
माझ्याकडे बघतीये.
माझं मिस्टर आणि मिसेस सोरडे.
अरे ये बघ.
असू दे, थांब.
मिस्टर आणि मिसेस सोरडे.
हम्म.
1000 सबस्क्रायबर आता झाले.
बसायला टाकू इथं काय? हा?
झाल्यावर नंतर.
असंच बसणार, असंच बसणार. हात धुवायचा आहे, हात धुवायचा आहे. जा हात धुवून ये.
चला, आता आम्ही पुन्हा निघालेलो आहोत कार्यक्रम करून घरी. तर घरी पोहोचल्यावरतीच ब्लॉग एंड करणार आहे. तर इथे मागे बघू शकता, आमची मुलगी बसलेली आहे रिटर्नमध्ये आणि लाडू आहे आमच्या, आमचा नातू आहे, तर तेही आमच्याबरोबर रिटर्नमध्ये आहेत. चला तर मग आम्ही घरी आलेलो आहोत आणि इकडे ब्रुनो बघा, ब्रुनो ब्रुनो आलेला आहे मला भेटायला. बुम्मा कम अप आप आला बघा. आप म्हटलं की हे असं गेलं आप. <laughs> चला तर मग सगळ्यांना गुड नाईट, बाय, शुभरात्री. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उद्या भेटूया, उद्या भेटूया.
उद्या भेटूया, उद्या भेटूया. गेले खाली, गेले तोंड लपवलेले. आणि हे बघा मुलांच्या चाललेल्या आहेत झोपा. बुम्मा, हे बघा आम्ही थैली घेऊन निघालेलो आहोत. भ्रूणा कम आप आप बुम्मू आप. चल बाय सगळ्यांना, गुड नाईट.